जेऊर गावामध्ये बायजामाता निसर्ग उपचार केंद्राचं स्थलांतरचा आणि उद्घाटनाचा कार्यक्रम यासाठी इथं उपस्थित असणारे गोरे परिवाराच्या विनंतीला मान देऊन आलेले सर्व आपल्या गावातील ग्रामस्थ, पंचक्रोशीतून आलेले सर्व ग्रामस्थ व गेल्या 5 वर्षापासून जे या केंद्रामध्ये उपचार घेतात असे सर्व मान्यवर, महिला माता भगिनी, ज्येष्ठ मान्यवर, तरुण मित्र परिवार, आपल्या गावातील ग्रामपंचायत, सोसायटी व तालुक्या पातळीवरचे सर्व प्रमुख राजकीय पदाधिकारी, सर्व क्षेत्रातील मान्यवर व गोरे कुटुंबातले सर्व सदस्य, सर्वांचं मी प्रथमतः हार्दिक स्वागत करतो. व आजचा कार्यक्रम आपल्या जेऊर गावासाठी अतिशय विशेष आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारचं आयोजन आपण केलं आहे, त्याबद्दल मी आपले मनापासून धन्यवाद देऊन आभार मानतो. गेल्या 5 वर्षापूर्वी 2021मध्ये आपल्या जेऊर गावामध्ये प्रथमच बायजामाता निसर्ग उपचार केंद्राचं उद्घाटन आणि सुरुवात झाली होती आणि आज 5 वर्षांनी भव्य दिव्य असं स्थलांतर करून आपण छोट्या इमारतीतून मोठ्या इमारतीमध्ये आलेलो आहोत. आज या गोष्टीचं वैशिष्ट्य असं आहे की हा प्रत्येक मनुष्याला लागणारी गरज आहे, कारण की आता आपण पाहतो की जेऊर किंवा पंचक्रोशी असली किंवा बाहेरून जरी पेशंट आले तर प्रत्येकजण आज आपल्या जीवनामध्ये रात्रंदिवस कष्ट करतोय, काम करतोय आणि कष्ट केले, काम केले, विशेषतः आपले शेतकरी बांधव किंवा महिला असतील या शेतीमध्ये काम करत असताना आज आपण पाहतो की गुडघ्याचा आजार, पोटाचा आसन, पायाचा आसन, तळपाय असतील, हात असतील, म्हणजे कुठल्याही प्रकारचा आपल्या हाडांचा त्रास असेल तो आज मोठ्या स्वरूपात प्रत्येकाला वाढायला आपल्याला बघायला मिळतोय. त्यामध्ये अवेळी जेवण असेल किंवा भरपूर काही गोष्टी आपल्या शरीराला ज्या लागतात त्या मिळत नाही, त्यामुळं खरं म्हणजे या आजारांचं उत्पादन होतं आणि ते कुठेतरी आपल्याला रोजच्या जीवनामध्ये तकलीफ देतात. म्हणून या उपचार केंद्राच्या माध्यमातून आपल्या सर्वांचे आवडते आणि डॉक्टर जे गेल्या 5 वर्षापासून रात्रंदिवस कष्ट करून एक शेतकरी कुटुंबातले चिरंजीव आणि त्यांनी स्वतःच्या कल्पनेने ही स्थापना खरं म्हणजे केलेली आहे, ते म्हणजे आपल्या सर्वांचे आजचे प्रमुख डॉक्टर अक्षय गोरे यांच्या माध्यमातून गेल्या 5 वर्षापासून जेऊर गावाला आणि पंचक्रोशीला ही सेवा मिळते. आणि आज स्थलांतरचा कार्यक्रम म्हणजे सगळ्यात विशेष असतो, कारण की उद्घाटन केलं आणि जर आपल्याला चांगला रिस्पॉन्स मिळाला नाही तर आपण पाहतो की चांगले दुकानं असो किंवा मोठ्या मोठ्या बिल्डिंग असो त्या लवकरच बंद बघायला आपल्याला मिळतात. विशेषतः ग्रामीण भागामध्ये जर रिस्पॉन्स कोणत्या गोष्टीला मिळाला नाही तर आपण पाहतो की कर्ज काढून आपण एखादं दुकान टाकतो आणि ते लॉसमध्ये जातं. पण आज स्थलांतराचा कार्यक्रम आणि तो बी एवढा मोठा, एवढी मोठी बिल्डिंग, हे पाहून फार आनंद वाटतो की आपल्या शेतकऱ्याचा मुलगा म्हणजे आपले अक्षय सर यांनी स्वतःच्या पायावर उभा राहून आईवडिलांचा आशीर्वाद घेऊन खरं म्हणजे ह्या गोष्टीची चांगल्या प्रकारची काळजी आईवडिलांनी जे त्यांना लहानचं मोठं केलं, शिकवलं आणि चांगले संस्कार लावले, त्या गोष्टीची जाणीव ठेवून आज खरं म्हणजे त्यांनी ह्या गोष्टीला चांगल्या प्रकारची चालना दिलेली आहे आणि तीच आपल्याला आज या बिल्डिंगच्या माध्यमातून बघायला मिळते. म्हणून नक्कीच आपल्या हातून अशाच पद्धतीने सर्व जे काही पेशंट तुमच्याकडे येतात किंवा जेऊरगाव असेल किंवा पंचक्रोशी असेल, कुठून जरी पेशंट आले तर निश्चित स्वरूपात अशीच सेवा तुमच्या हातून चांगल्या पद्धतीची घडावा आणि एकही पेशंट असा व्हावा नाही की आला आणि तो काहीच फरक नाही पडला, असं काही कोणाच्या तोंडातून यावा नाही. बायजा माताला प्रार्थना करतो की आपल्या हाताला यापेक्षाही पहिल्यापेक्षाही आता नवीन बिल्डिंगमध्ये तुम्ही आलात तर नवीन पद्धतीने चांगला गुण यावा आणि तुमच्या हातून सगळे पेशंट जे काही इथं येतील ते चांगल्या पद्धतीने नीट होऊनच परत घरी जावा, अशी मी बायजा माताच्या चरणी प्रार्थना करतो. यामध्ये आमच्यासारखे सर्व नेते मंडळी असतील किंवा आपल्या सर्वांचे नेते आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब असतील, यांच्या माध्यमातून आपल्याला भविष्यामध्ये ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता लागेल ती सदैव आम्ही आपल्यासोबत आहोत आणि आपल्याला कोणत्या प्रकारची गरज किंवा काही आमच्याकडून अपेक्षा असली तर आम्ही 100% आपल्यासोबत उभा आहोत. एवढं मी आपले डॉक्टर अक्षय व संपूर्ण गोरे परिवाराला एक विश्वास व्यक्त करतो आणि निश्चितपणे भविष्याची वाटचाल आपली 100% चांगल्या पद्धतीने आणि चांगली आहे तर नक्कीच आपली भविष्याची वाटचाल ही यशस्वी होऊन आपलं फक्त हे केंद्र फक्त जेऊर किंवा आपल्या तालुक्यापुरतंच ओळखलं नाही तर महाराष्ट्रामध्ये आपल्या केंद्राचं नाव व्हावा अशी मी पुन्हा एकदा परमेश्वराला आणि बायजा माताला प्रार्थना करतो आणि तुम्हाला तुमच्या परिवाराला भविष्याच्या वाटचालीसाठी अशीच समाजाची सेवा आपल्या हातून घडावी, विशेषतः शेतकऱ्यांची सेवा आपल्या हातून घडावी अशी आपल्याकडून एक इच्छा व्यक्त करून तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब व उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीने मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय श्रीराम.